नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपण बनवणार आहोत चमचमीत अशी बटाट्याची भाजी बनवणार आहोत. तर बटाट्याची भाजी तर आपण नेहमीच बनवतो. जेव्हा आपल्या घरात काही भाजीला नसेल तेव्हा ऑप्शन म्हणून आपण बटाट्याचीच भाजी बनवत असतो. परंतु अशा पद्धतीची जर का तुम्ही भाजी एकदा बनवून तर पहा, नक्कीच सर्वांना आवडेल. आणि विशेषतः म्हणजे लहान मुलांना टिफिनसाठी जर का अशा पद्धतीची तुम्ही भाजी बनवून देणार तर लहान मुलं जी आहेत ती रोज अशाच पद्धतीची भाजी तुमच्याकडे बनवून मागतील. तर इथे मी सर्वात प्रथम जे आहे एका पॅनमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर यामध्ये फोडणीसाठी मी जिरे आणि कांदा उभा चिरून घेतलेला आहे. तर कांदासुद्धा चांगला असा शिजवून घ्यायचा आहे. तर बटाट्याची जी भाजी आहे ती तुम्ही कोणत्याही पद्धतीने बनवली तरी अगदी पटकन अशी बनली जाते. तर अगदी घाई गडबडीत जरी बनवायची असली तरी पण बटाट्याची भाजी जी आहे ती अगदी सहज आणि सोप्या अशा पद्धतीने बनवता येते. तर इथे अद्रक लसूण आणि मिरचीची पेस्टसुद्धा यामध्ये मी टाकून घेतलेली आहे. तर भाकरीसोबत अतिशय छान लागते ही बटाट्याची जी भाजी आहे ती. तर तुम्ही एकदा नक्की अशा पद्धतीची भाजी जी आहे ती लहान मुलांना टिफिनसाठी नक्की एकदा बनवून द्या, अगदी आवडीने खातील मुलं. तर इथे बटाटा जे आहेत ते इथे मी चिरून घेतलेले आहेत. तर इथे बटाटे जे आहेत ते मी मीडियम साईजचे घेतलेले आहेत आणि त्यांना सोलून इथे मी त्यांच्या अशा पातळ अशा फोडी करून घेतलेल्या आहेत. तर अगदी जास्त पातळही नाही ठेवायच्या आणि जास्त जाडही नाही ठेवायच्या, जेणेकरून वाफेवर जे आहे बटाटा अगदी पटकन असा शिजला जाईल अशा पद्धतीने चिरून घ्यायचा आहे. तर इथे बटाटा जे मी आहेत ते इथे एक पिवळ्या रंगाचा निघालेला आहे आणि एक पांढऱ्या रंगाचा निघालेला आहे. तर अगदी बटाटे पण जे असतात अगदी पिवळे बटाटे जे असतात ते अगदी चिकट असतात आणि जे पांढरे बटाटे असतात ते अगदी ठिसूळ असतात. तर इथे दोन्ही बटाटे इथे मी वेगवेगळ्या प्रकारचे इथे घेतलेले आहेत. तर इथे चांगले असे फोडणीमध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत बटाटे जे आहेत ते. त्यानंतर वरून इथे आपण हळदी टाकून घेतलेली आहे. तर हळदीमध्ये सुद्धा चांगले असे मिक्स करून घ्यायचे आहेत बटाटे. तर इथे दोन्ही बटाटे शिजायला सेम टाईम लागलेला आहे इथे आपल्याला. तर पिवळे बटाटेसुद्धा तेवढ्याच वेळामध्ये शिजतात आणि पांढरे बटाटे जे असतात ते सुद्धा तेवढ्याच वेळामध्ये शिजतात. तर इथे तुम्ही पाहू शकता इथे वाफेवर जी भाजी जी आहे मी इथे ठेवून दिलेली होती. तर एका झाकणावर मी पाणी ठेवून दिलेलं होतं इथे पॅनवर. त्यानंतर इथे भाजलेला खोबरं आणि जिरे इथे मिक्सरला बारीक असं वाटण करून घेतलेलं आहे आणि ते सुद्धा यामध्ये टाकून घेतलेलं आहे. तर अशा पद्धतीची तुम्ही भाजी एकदा नक्की बनवून पहा, अगदी खूपच छान लागते चवीला. भाकरी चपातीसोबत खूपच छान अशी लागते ही भाजी बटाट्याची.
तर इथे भाजी इथे बटाट्याची जी आहे ती इथे आपली तयार झालेली आहे. त्यानंतर इथे वरून कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. तर इथे बटाटे न उकडता इथे आपण भाजी जी आहे ते अगदी 10 मिनिटामध्ये इथे आपण तयार केलेली आहे. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीची भाजी एकदा नक्की बनवून पहा. विशेषतः लहान मुलांना सकाळीच्या घाई गडबडीत तुम्ही टिफिनसाठी ही भाजी एकदा नक्की बनवून द्या. खूपच आवडीने मुलं जे आहेत ती खातील. तर इथे चमचमीत अशी बटाट्याची भाजी जी आहे इथे तयार झालेली आहे. Bye bye.